दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दररोज नवीन चोरीच्या घटना समोर येत आहे. यातच इंदिरानगर पोलिसांनी चोरी केलेले लॅपटॉप व मोबाईल हस्तगत केले. याबाबत अधिक माहिती अशी की JD Sawant college जवळील दत्त मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या एका इसमाची लॅपटॉप व मोबाईल असलेली बॅग अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याबाबत इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून आरोपी नामे गणेश कोळी वय 28 वर्ष याला सापळा रचून पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. त्याची सखोल चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. यात लॅपटॉप, मोबाईल, हार्ड डिस्क असा एकूण 35,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक सोनवणे, police नाईक सागर परदेशी, police शिपाई मुसरीफ शेख, police शिपाई योगेश जाधव, police शिपाई सचिन रहाणे यांनी केली. दरम्यान दिवसेंदिवस वाढत चाललेल्या चोरीच्या घटनांना तसेच वाढत्या गुन्हेगारीला police आता आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. अमित कबाडे, दक्ष न्यूज, Nashik.